नमस्कार. आज आपण आपल्या बालपणीच्या आठवणीतील सन एकोणावीसशे सत्तर या काळातील इयत्ता दुसरी बालभारती या पुस्तकातील अतिशय सुंदर असा धडा आमची वर्धा माय हा पाठ बघणार आहोत. लेखक आहे मधुकर केचे. आमची वर्धा माय. आमच्या नदीचे खरे नाव वर्धा, पण तिला कोणी या नावाने ओळखत नाही. घरी किंवा गावात मोठी माणसे असतात, त्यांना नावे वेगळी असतात, पण त्यांना आदराने काका म्हणतात, बाबा म्हणतात. आम्हीही आमच्या वर्धेला गंगा म्हणतो. नदीला आपण आई मानतो, म्हणून ती आमची वर्धामाय किंवा गंगामाय. वर्धा बैतूल जिल्ह्यातील डोंगरात उगम पावते. वर्धा जिल्ह्याच्या पश्चिम सरहद्दीवरून ती वाहत जाते. ती जिल्ह्याला पाणी आणि गाळाची जमीन देते, म्हणून तिला वर्धा म्हणतात. वर्धा म्हणजे वर देणारी. वर्धाऐवजी तिचे नाव वर्धा झाले. वर्धा माय गंगे इतकी मोठी नाही, पण ती आमची आवडती आहे ना, म्हणून ती आम्हाला गंगे एवढीच थोर वाटते. गंगेत आंघोळ केल्याने पुण्य लाभते. आमच्या गावचे वामनशास्त्री तर सांगतात की आपल्या गावाच्या ओढ्यात आंघोळ केली तरी गंगा स्नानाचे पुण्य मिळते. मनात आदरभाव ठेवावा म्हणजे लहान वस्तूही मोठी होते. ओढाही गंगे एवढा मोठा ठरतो. आम्ही आमच्या वर्धा मायला गंगामाय म्हणतो. आई आपल्याला आंघोळ घालते, मग आपण नीटनेटके दिसतो. वर्धामाय सर्वांना आंघोळ घालते. आम्ही सर्व गावकरी तिची लेकरे आहोत. कोणी लहान येवो, मोठा येवो, सर्वांना ती आंघोळ घालते. सर्वांनाच चवदार गार स्वच्छ पाणी देते. तिच्या पाण्यामुळे आमची शेती पिकते. साऱ्या गावाला ती पोसते. आईच की नाही मग ती. वर्धेच्या तीरावर कौंडिन्यपूर, कापशी, कोटेश्वर ही तीर्थक्षेत्रे आहेत. कापडाच्या गिरण्यांचे गाव पुलगाव हेही तिच्या तीरावर आहे. कोटेश्वर व कापशी येथे शिवरात्रीला मोठ्या यात्रा भरतात. मुंबईचा माझा मित्र सुनील माझ्याकडे कडे आला होता. मुंबईच्या सुनीलला आमची वर्धा फारच आवडली. त्याच्या गावाला केवढा थोरला समुद्र आहे, पण तो आहे खारट. तेथे लहान मुलांना पोहण्याची मजाही नाही. वर्धा मायची रेती तर त्याला गादीहूनही मऊ मऊ वाटली. वाहत्या धारेत तो खूप डुंबला. खूप खूप पाणी अंगावर घेतले, खूप खूप सभोवती उडवले, तरीही पाणी जेवढेच्या तेवढेच. ते उन्हाळ्याचे दिवस म्हणून तेथे खरबूज टरबुजांच्या वाड्या होत्या. अशी मजेदार लज्जतदार फळे. हा नदीचा मेवा, आमच्या गंगामाईचा खाऊ. खूप खूप खा, संपत नाही.